तर तात्याने व्यासपीठाला महत्व न देता कार्यकर्त्यांना अभिवादन करण्याचं काम संभाजी तात्याने केलेलं आहे. त्यामुळे लाखो शिक्षक या संघटनेमध्ये सामील झालेले आहेत. आणि असे हे आपले मार्गदर्शक नेते, जिल्ह्याचे विनायक शिंदे टीम, सर्व टीम, जिल्हा, तालुका, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, राज्य कार्यकारिणी, सर्व व्यासपीठ कडेगाव तालुक्यामध्ये आणि आज आमचे सहकारी शिक्षक समितीचा दगड म्हणला तर चालेल, पायाचे दगड तात्या तुमच्या सगळ्या संघटनेमध्ये सामील झालेले आहेत. आता कडेगाव तालुका संपूर्ण शिक्षक समिती ही आपल्या तात्यांच्या नेतृत्वाखाली समाविष्ट झालेली आहे. आणि अशा या संघटनेचं काम अतिशय जिल्हा, तालुका शिक्षकांच्या प्रश्नावर जोडणी घेऊन शिक्षकांना उपयोजन करणारा काम या संघटनेचं आहे. आणि आता या निमित्तानं किंवा या संघटनेच्या निमित्तानं सर्वसामान्य शिक्षक सभासदांची तात्या अशी इच्छा आहे की आम्हाला एक अंकी व्याजदर आणि 2 अंकी डिव्हिडंड ही द्यावी असं सांगली जिल्ह्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक सभासदांची मागणी आहे. आणि तो तात्या आपल्या नेतृत्वाखाली विनायक शिंदे, अविनाश गुरव बाजूवाडीला सोलापूर जिल्हा बँकेचे नेते होते शिक्षक बँकेचे, ते म्हणले एक अंकी व्याजदर आणि 2 अंकी डिव्हिडंड देता येतो, तुम्ही सत्ता घ्या आणि त्यामुळे काय अडचण येणार नाही. अविनाशाला सांगितलंय, विनायकराव शिंदेला सांगितलंय. आणि नानासाहेब कांबळे सारखा आपल्या या संघटनेमध्ये समाविष्ट झाल्यामुळं आता सांगली जिल्ह्यामध्ये कुठं पण शिक्षक समिती पडू द्या, सांगली जिल्हा सगळा तात्यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला असल्यामुळं कोण कुठं पळतंय, कोण कराडला पळू द्या, सोलापूरला पळू द्या, काय पळू द्या, सांगली जिल्ह्यामध्ये पश्चातापाची लाट झाल्यामुळं तात्या आता आपल्याला या ठिकाणी पश्चाताप होऊ शकत नाही. 21.